ही बाजू खाली येणार, बरोबर? फ्रील फक्त ही कट करून घे फ्रील. आणि मग आता इथं नाही जॉईंट होते, हे जास्त होते, तर आपल्याला काय करायचं आहे? आणि ह्या पण दोन्ही बाजू ह्या खालच्या बाजूलाच आल्या पाहिजे. ही या एक वर जाईल शिलाईमध्ये, एक खाली जाईल, तर दोन्हींना असं हाताने खाली करूनच घ्यायचं आहे, म्हणजे सेम. समजलं? आता तू जेव्हा जॉईन करशील त्यावेळेस हे बघ, आता जर हा थोडा भाग येत असेल बाहेर तर आपल्याला इथं ही पूर्ण अर्धा इंच घेतलीस ना तर ही लेवल सेम येणार.
इथून घेणार असं.
हां हां, आता जर तुला आत शिलाई द्यायची असेल तर हा सरळ कपडा घ्यायचा आहे, सरळच तुला ठेवून ही याला बोलतात की आतून घेतलेली परफेक्ट शिलाई. हा, मग ही शिलाई घेतली, मग हा कपडा पुन्हा आत उलटा करायचा आहे. उलटा करून झाला की पुन्हा त्याच्यावर तशीच शिलाई मारायची. समजलं? आता हा भाग मोठा दिसतोय ना, तर तू आता पट्टी जॉईन केली आहे. हां, तर आपल्याला काय करायचं असतं, हे टक्स आल्यानंतर हा भाग मोठा निघतो ना, तो भाभींना सांगताना ऐकलंस ना काल, तर याला असं थोडासा राऊंड शेप द्यायचा असतो. मग ही लेवल, हा, कारण हा पाव इंच बाहेर निघतो, मग ही तुझी मिस्टेक इथं झालेली, समजलं? मग आता
म्हणजे.